नमस्कार मित्रांनो, तिरंगा हॉटेलवरचा खास वाल्मिक कराडच्या गळ्याला फास, तिथे शिजलेला कट काय होता हे आपण आपल्या चॅनलच्या वतीने बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विष्णू चाटे, सुदर्शन घुलेसह अन्य एक जण नंदूर फाटा येथील तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला गेले. त्याच ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला. चाटे आणि घुले यांच्यात झालेला संवादाचा प्रत्येक शब्द आता सीआयडीने घेतलेल्या एका व्यक्तींच्या जबाबात आलेला आहे. त्यामुळे वाल्मिक कराड हा हत्येचा आरोपी तर झालाच, पण या कटाचा मास्टरमाइंड असल्याचाही उघडकीस झाला आहे. या प्रकरणात पाच गोपनीय साक्षीदारांचा समावेश आहे. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोग येथील भांडणाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात सुदर्शन घुले दिसत होता. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घुले आणि अन्य एक जण टाकळी इथे भेटले. यावेळी घुले यांनी विष्णू चाटे यांना फोन आला असून तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला बोलवण्यास सांगितले. चाटे हा अगोदरच तिथे होता. चाटे यांनी सुदर्शन घुले याला चांगले झोपवले होते. यानंतर संतोष देशमुखांना सल्ला, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराणीचा व्हिडिओ पाहून एका व्यक्तीने सरपंच देशमुख यांना तुम्ही सुदर्शन व साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करा, नाहीतर तुम्हाला ते सोडणार नाहीत असा सल्ला दिला. यापूर्वी मलाही कराडने धमकी दिली होती, मी विरोध केल्याने खोट्या गुन्ह्यात अडकवले असं जबाबात त्यांनी सांगितलं आहे. मग यानंतर त्या हॉटेलवरती कोणता संवाद झाला आहे याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. आम्ही कमवायचे, तुम्ही वाटोळे करायचे, स्वतःची व आमची पण इज्जत घालवशील, तुला प्लांट बंद करायला पाठवले होते, उलट हात हलवत परत आलाच असे चाटे म्हणाला. त्यावर घुले म्हणाला की आम्ही कंपनी बंद करण्यासाठी गेलो होतो, तिथे संतोष देशमुख आला व त्याने कंपनी बंद करू दिली नाही. यावर चाटे म्हणाला, वाल्मिक अण्णांचा निरोप आहेत की कामही बंद केलं नाहीत, खंडणीही दिली नाही. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. मारेकरांना कोणी पाठवलं, खंडणी कुणासाठी होती याकडे आपण थोडं लक्ष देऊया. माझ्या वडिलांची हत्या ही खंडणीतूनच झाली आहे, परंतु या लोकांनी खंडणी मागायला कोणी पाठवलं, त्यांना कोणाचा वादग्रस्त होता असा सवाल मयत सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवीने केला. तसेच ही खंडणी कुणासाठी जात होती यांची चौकशी करून त्यांनी सह आरोपी करावे अशी मागणी वैभवींनी केली आहे. यानंतर हातपाय तोडा पण मला सोडा याकडे आपण थोडं लक्ष देऊया. माझ्या बाबांना बेदम मारहाण करण्यात आली, ते हातपाय तोडा पण मला मुलांसाठी जगू द्या अशी विनवणी करत होते, परंतु त्यांनी कसलीही दयामाया दाखवली नाही, ते निर्दयपणे मारहाण करतच राहिले असंही वैभवी म्हणाली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.